नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तर मग मित्रांनो, आता आपण सोशल मीडियावरती हे ऐकत आहोत किंवा हे पाहत आहोत की या तारखेला नमो शेतकरीचा 6वा आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग तो नक्की केव्हा जमा होणार आहे, किती तारखेला जमा होणार आहे, एकूण हप्ता हा किती जमा होणार आहे, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता लक्षात हे घ्यायचं आहे की आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या आत्तापर्यंत 18 हप्त्यांचा लाभ हा व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे आणि आता शेतकऱ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पी एम किसानच्या 19व्या हप्त्याची. तर मग आता या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का, तर अजिबात नाही. म्हणजेच या अगोदर आपण ज्या पद्धतीने पी एम किसानच्या 18 हप्त्यांचा लाभ हा प्रत्येकी 2000 रुपये असा घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आता आपल्याला 19वा हप्तासुद्धा प्रत्येकी 2000 रुपये असा भेटणार आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता नेमकी आपल्याला केव्हा भेटणार आहे, तर हा हप्ता आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु या मित्रांनो, तर तुम्हाला वेगळं काहीही करण्याची गरज नाही, कारण जे शेतकरी मागील हप्त्यांसाठी पात्र होते ते सर्व शेतकरी बांधव हे येणाऱ्या हप्त्यांसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की ज्या शेतकरी बांधवांचं आधार हे आपल्या बँकला लिंक नसेल तर त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. आधार शेडिंग बँकला आपलं आधार हे लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपली eKYC complete असणं देखील गरजेचं आहे. ही जर तुमची कामे तीनही व्यवस्थित असेल तर तुम्हाला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये बिनधास्त जमा होईल.
शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी तुम्हाला eKYC करण्याची गरज आहे का? तर नाही. PM किसानमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही नमो शेतकरीमध्ये सुद्धा पात्र असाल. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.